बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे डॉक्टर विजया वाड लिखित कथा सख्खी बहीण. येऊ का आत? शालूनं अदबीनं विचारलं. अ ये ये, काही काम होतं? प्रधानबाईंनी तिला एंट्री तर दिली. Thanks हं, एंट्री दिली घरात म्हणून. अगं thanks कसले, बस बस. प्रधानबाईंनी पंखा लावला, तिला पाणी प्यायला दिले. प्रदीप दिसत नाहीत कुठे? त्यांचं ऑफिस घरूनच चालवतात ना प्रदीप? म्हणून मी खरं तर घरी आले. मला भेटायचं आणि बोलायचं होतं त्यांच्याशी अर्जंट. शालू म्हणाली. प्रधानबाईंना आता रागच आला. उन्हातानाची आली म्हणून पाणी दिलं, पंखा लावला, बोटं दिली तर अख्खा हातच मागायला लागली की ही बया. त्या तिच्याशी रागीसल्या आवाजात बोलल्या, काय बोलायचं ते माझ्याशी बोल बरं झटकीपट, मलाही फारसा रिकाम टेकडा वेळ नाही. आणि प्रदीप प्रदीपची रट कशाला लावतेस ग? आम्ही तर फोनवरून नकार कळवला ना तुझ्या बहिणीला. मग आता खरं तर तू इथं येणंही योग्य नाही बरं शालिनी. मी काही माझं स्थळ घेऊन आले नाही, मला ठाऊक आहे. माझा उजवा पाय 1 इंच कमी आहे, मी दुडकी चालते, पण मी नलूसाठी आले. मला प्रदीपला काही सांगायचं आहे. एकदा सांगितलं ना, प्रदीप आत्ता घरी नाही, तो क्लायंटकडे गेला आहे आणि तो रात्रीच्या जेवणाला घरी येईल. आणखी त्याचाच नकार आहे नलूला, लग्नाच्या मुलाचा. कळलं? मग निघा आता. बरं. ती चेहरा पाडून उठली. उठता उठता म्हणाली, उद्या भेटतील का प्रदीप? उद्या? उद्या परवा तेरवा कधीच भेटणार नाही तो तुला. आमचा नकार ठाम आहे, ठाम. पत्र आलेलं दिसतंय. ती प्रधानबाईंना ऐकू जाईल इतपत मोठ्यानं म्हणाली, भयंकर ढालगज आहेस हो तू. प्रधानबाईंचा समतोल ढळला. त्याने उठत म्हटलं, कसलीच रदबदली नको, आमचा विचार ठाम झालाय. नकार नकारच. तू आता जा जा.
बरं येते काकू. ती एकदम वाकली. नमस्काराला. प्रधानबाई भांबावल्या. आशीर्वाद न देण्या इतके त्या कद्रू नव्हत्या. सुखी भव, त्या हलकेच म्हणाल्या. शालिनी रखडत घरी आली. शिकवणीची मुलं येऊन बसली होती. या पोरांना जोवर घरात बोलावतेस तोवर ती यायच्या वेळी बाहेर जाऊ नकोस बाई. यांच्या कलकलीनं माझा जीव जातो. आई कपाळावरला रुमाल गच्च करीत म्हणाली. शालूनं फक्त ओठ आवळले आणि ती मुलांना शिकवू लागली. अगदी मन लावून शिकवू लागली. उपमा, उत्प्रेक्षा आणि अनुप्रास या अलंकाराची लक्षणे घ्या बरे लिहून. मुलांनीही वह्या काढल्या. सायंकाळपर्यंत शिकवण्यात चालू राहिल्या. चहा मिळेल का कब्बर? अहो तात्या, मी तोंड वाजून दमले. आईला सांगा की हो. तिचं डोकं दुखतंय, नाहीतर तुला सांगायला तोंड वाजवलं नसतं. बापाचं मन कळतं तुला. गप्प बसा, देते मी. तिने चांगला आलं घालून स्ट्रॉंग चहा तयार केला. आई पुढेही एक कप आदळला, पण आईने त्याचं काही वाटून घेतलं नाही. बापानं आईनं चहा ढोसला. त्या कपबशा विसरून ती स्वतः चहा प्यायली. तिला गारसरच लागे. मग तिच्या लक्षात आलं, प्रदीपचा मोबाईल नंबर आपल्याकडे आहे. क्षणात तिनं खुडबुडू करून ते प्रदीप प्रधान चार्टर्ड अकाउंटंटचं कार्ड शोधूनच काढलं आणि ती अतिशय आनंदित, प्रमुदित, उल्लसित झाली. प्रदीप प्रधानबाईंसारखा अड्डेताखोर नाही असं तिचं मत झालं होतं. मग तिने एक संदेश पाठवायचं ठरवलं. Dear Pradeep, urgent work, can I talk with you? Only 5 minutes. इतना टाइम दो प्रदीप प्लीज. आणि ती संदेश वापसीची वाट बघत राहिली. काही वेळानं तिला अपेक्षित संदेश आला. आहे आहे, जगात माणुसकी आहे तर, ती आनंदून आपल्या मनाशी म्हणाली. कोठे भेटू? घरी भेटू का? संदेश होता. हॉटेल गुरुकृपा, आमच्या नाक्यावरचे. येतो ठीक 7:40 PM. येते, धन्यवाद. ती तर आनंदाचं कारंजच झाली. नलू 8:30 शिवाय घराकडे परतणारच नाही. ही वेळच बरी. तिने ओढणी अंगभर लपेटली. मी बाहेर जाते आई, कुठे विचारून नाट लावू नकोस, येईन कामं झाली की. ती खणखणली. मग सांगतेस तरी कशाला? तुझी तू मुखत्यार आहेस. उगाच नाटक आपलं सांगायचं. नाही सांगितलं तरी वटवट करशील. भुंगा आहेस तू. डोकं पोखरून पोखरून जीव नको करतेस तू. निघ आता, टळ. अशी मधुर शब्दांची पाखरण करीत तिनं घराचा निरोप घेतला.
मी वाटच बघते केव्हाची, 8 वाजले. ती गुरुकृपात आल्या प्रदीपला म्हणाली. अगं बाई, गाडीनं येण्याचं पाप करू नये माणसानं. मी इतका वाईट अडकलो ट्रॅफिकमध्ये की गाडी तिथेच पार्क करून चालत आलो असतो तरी परवडलं असतं मला. किती प्रामाणिक आहात हो प्रदीप. हो, to the core of my heart. अतिशय ऑनेस्ट आहे मी. ते तुमची आई. बरं जाऊ दे, तुम्हाला आवडणार नाही ते. रफ आहे ती हो, पण मनात काही नसतं. मी मुद्द्यावर येऊ? शालूनं विचारलं. तेवढ्यासाठी तर भेटलो ना आपण इथे. आमच्या नलूला 74,000 रुपये पगार मिळतो. ते लिहिलं होतं ग पत्रिकेसोबतच्या बायोडेटात. मग I earn much more. ते तुमच्याही बायोडेटात आहे. आईनं नकार कळवला आहे ना? नका देऊ हो नकार. शालू काकुळतीला आली. अगं एक पत्र आलं. She does not have a good character. आधी झोपली आहे कुणाकुणाबरोबर. ही नोकरीसुद्धा असं झोपून मिळवली आहे. करून करून भागली आणि देवपूजेला लागली. एक्झॅक्ट एक्झॅक्ट हीच वाक्य. आणि ओपन कार्डावर. Horrible, just horrible. इतकी शरम वाटली. आई तर कमालीची संतापली. तुमच्या घरी जी साडी नेसून आली होती ना, ती ड्रायक्लीनला टाकली तिनं. प्रदीप, तुम्ही विश्वास ठेवा, हे पत्र माझ्या वडिलांनी लिहिलंय. ते लिहितात आणि आई पोस्टात टाकते. अगं पण का का 74,000? शालू एकदम रडकुंडीला आली. चल. तो उठला. चल शहानिशा करू. त्यानं शालूला गाडीत बसवली. शालूच्या घरी पोचला. नलू आली होती. तुला ठाऊक आहे तुझे वडील तुझ्याविरुद्ध पत्र लिहितात? त्याने सर्वांना ऐकू येईल इतक्या मोठ्यांदा विचारलं. दोघेही सिनियर्स चक्रावले. हो आहे ठाऊक. काही मुली शापित असतात. त्यांचा लठ्ठ पगार हाच त्यांचा शाप असतो. ती शांतपणे म्हणाली. मग दाखवून घ्यायचंच का? या प्रश्नाला तिच्याजवळ उत्तर नव्हतं. ही तुझी सख्खी बहीण देवाचं काळीज घेऊन आली आहे बघ. प्रदीप असं म्हणाला आणि शालू नलू एकमेकींना बिलगल्या. सख्खी आली नसती तर ही चौथी दाखवण्याची वेळ फुकट गेली असती. पण आता नाही जाणार, तो जोरात म्हणाला. आणि मग सख्खी बहीण कृतकृत्य झाली.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.